लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सत्ता स्थापनेसाठीच्या सर्व घडामोडी पार पडल्या आणि अखेर तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधानपदाची धुरा नरेंद्र मोदी यांच्याच हाती सोपवण्यात आली. भाजप प्रणित एनडीए आघाडीचे नेते आणि आता देशाचे पंतप्रधान अशी पुनश्च ओळख तयार केलेल्या मोदींनी या पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर दुसऱ्याच दिवशी सोमवारी एक मोठा निर्णय घेतला. देशातील शेतकऱ्यांना त्यांच्या या निर्णयाचा थेट फायदा होणार आहे. पंतप्रधानपद स्वीकारल्यानंतर मोदींनी शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला असून किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता मंजूर करण्यात आलाय. आपलं सरकार हे शेतकऱ्यांशी एकनिष्ठ असून पदाची जबाबदारी स्वीकारताना हा पहिला निर्णय शेतकऱ्यांसाठी घेण्यात आल्याची माहिती पंतप्रधान कार्यालयाच्या वतीनं देण्यात आली. येत्या काळात आम्ही शेतकरी आणि संपूर्ण कृषी क्षेत्रासाठी आणखी काम करू इच्छितो, असंही यावेळी पंतप्रधानांच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं. शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवत मोदी सरकारच्या वतीनं तिसऱ्यांदा सत्ता हाती येताच घेण्यात आलेल्या या निर्णयाचा फायदा नऊ पूर्णांक तीन कोटी शेतकऱ्यांना मिळणार आहे, जिथं शेतकऱ्यांच्या खात्यात सतराव्या हप्त्याचे पैसे लवकरच जमा केले जाणार आहेत.